नमस्कार, अर्थातच मी कांबळे संदीप. शिक्षक भरतीच्या अनुषंगानं सध्याच्या स्थितीवर आणि पुढील दिशा काय असेल या अनुषंगानं हा व्हिडिओ बनवतो आहे. पवित्र पोर्टल या संकेतस्थळावर शिक्षक भरतीची जे काही अधिकृत संकेतस्थळ आहे त्यावर आयुक्त कार्यालयातनं काल उशिरापर्यंत एक न्यूज बुलेटिन आलेली आहे, त्या सूचना आलेल्या आहेत. त्या सूचनामध्ये असं स्पष्ट सांगितलेलं आहे की जी काही निवड यादी लागलेली आहे त्या निवड यादीच्या संदर्भामध्ये प्रशासनाचं कौतुक करताना पालकवर्गसुद्धा त्या ठिकाणी येत आहे. त्यासोबतच जे काही समाज माध्यमामध्ये अपप्रचार होतोय किंवा निवड यादीवर त्या ठिकाणी शंका विचारणा केल्या जातात, एवढी पारदर्शक निवड यादी लावल्याच्या नंतरसुद्धा तक्रार निवारण समिती त्या ठिकाणी स्थापन केली आणि त्या तक्रार समितीमध्ये आलेले अर्ज, जे काही आवेदन आहे, तक्रारी आहेत, त्यावर अधिकारी वर्ग काटेकोरपणे पा काम करत असताना त्यासोबत त्यांना अजून दुसरी जबाबदारी आहे, ते म्हणजे विथ इंटरव्ह्यूच्या जे काही अकरा हजार भरलेल्या जागा सोळा हजारपैकी ज्या काही पाच ते साडेपाच हजार जागा रिक्त राहिल्या तर त्या जागा भरण्याची त त्या ठिकाणी कार्यवाही सुरू आहे. आणि सोबतच विथ इंटरव्ह्यूच्या ज्या काही सहा साडेसहा हजार जागा होत्या तर त्यासुद्धा जागा भरण्यासाठी काटेकोरपणे त्या ठिकाणी काम आणि अधिकारी वर्ग त्या कामामध्ये व्यस्त आहेत. तर आता याच्यानं होतंय काय, तर ज्यांची दोन चार मार्कांना नंबर राहिलेले आहेत तर त्या मुलांना यामध्ये स्थान मिळते. तर सूचनामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की जास्तीत जास्त मुलांना विथ इंटरव्ह्यूमध्ये न देता विना मुलाखतीमध्ये कसं स्थान मिळेल याची काळजी त्या ठिकाणी घेण्यात येत असून त्या अनुषंगाने कामं सुरू आहेत. तर आता अधिकारी वर्ग या सगळ्या गोष्टीमध्ये व्यस्त असून समाज माध्यमामध्ये ज्या काही शंका निरासरण, समाज माध्यमात अफवा गैरसमज उपस्थित होत आहेत त्यामध्ये त्यांना वेळ जास्त जातोय आणि भविष्यकाळामध्ये खूप लवकर आचारसंहितासुद्धा येत आहे. या आचारसंहितेच्या अगोदर एखादा विथ इंटरव्ह्यू म्हणा किंवा विनामुलाखतीचा राऊंड झाला, असं सांगण्यात आलं आहे की विथ इंटरव्ह्यूच्या अगोदर विनामुलाखतीचा राऊंड घेण्याची दाट शक्यता आहे, असं त्या ठिकाणी आजच्या सूचनेमध्ये सांगितलेलं आहे. तर सांगायचं तात्पर्य एवढंच मित्रांनो की प्रशासनाला खरोखर सहकार्य करा. जर तुम्ही आठ एक मार्कानं त्या भरतीपासून दूर राहिला असाल कटापासून, तर या सहकार्यामुळं आपल्याला अधिकारी त्यांची कामं करताना किंवा लवकरात लवकर ते कामं करताना आपल्याला दिसून येतील. नक्कीच तुमच्या काही अजून शंका असतील, या सगळ्या शंका तक्रार समितीमध्ये त्या ठिकाणी मांडा.
काही आक्षेप असतील तर ते पण तिथं मांडा. तिकडनं तुम्हाला शंभर टक्के प्रतिसाद येणार म्हणजे येणार आहे. मात्र उगाच आवाजवी कुठल्याही गोष्टीवर त्या ठिकाणी आपण प्रसारमाध्यमामध्ये किंवा अपप्रचार करून त्याला काही अर्थ नाही. हां, प्रत्यक्ष जाऊन तुम्ही आपल्या समस्या मांडा. समाज माध्यमात अफवा पसरून त्याला काही अर्थ उरत राहत नाही किंवा शिल्लक राहत नाही. जेवढं आपण प्रत्यक्ष त्या ठिकाणी पुराव्यासह जर तिथे जाऊन तुमच्या समस्या मांडला तर शंभर टक्के त्यावर मार्ग निघतो. उगं घरी बसायचं, व्हॉट्सअपवर, टेलिग्रामवर इकडे तिकडे बोलायचं, यापेक्षा मला वाटते आपण प्रत्यक्ष भेटून त्या ठिकाणी शिक्षण आयुक्त साहेबांना, जे काही प्रशासनातील अधिकारी आहेत पोर्टल रन करणारे, या सगळ्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून द्या. काही समस्या असतील तर नक्कीच त्याच्यावर तुमचा मार्ग निघेल. आता हे झालं भरतीच्या अनुषंगाने. तर दुसऱ्या बाजूला शिक्षक भरतीमध्ये ज्यांची निवड यादीत नावं आले, ज्यांची निवड झाली त्यांची कागदपत्र पडताळणी सुरू आहे. तर एक काल परवाच्या दिवशी शिक्षण आयुक्त कार्यालयातून सगळ्या सी ई ओ नंतर मग जे काही निरीक्षक आहेत जिल्हा परिषदचे, प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण अधिकारी, या सगळ्या आस्थापनाचे जे काही पडताळणी करण्याच्या अनुषंगाने आस्थापनाचे प्रमुख आहेत यांच्याशी एक VC झालेली आहे. त्या व्ही सीमध्ये अशा काही सूचना दिलेल्या आहेत की ज्यांची कागदपत्र पडताळणी करत असताना आस्थापनातील जे काही अधिकारी आहेत त्यांना सांगण्यात आलेलं आहे की जे काही मुख्य कागदपत्र आहेत ते असणं गरजेचं आहे. जसं की मार्कशीट, सनद, डी एड केलं डी एड, नंतर मग कास्टमधून निवड झाली तर कास्ट सर्टिफिकेट, मग समांतरमधून निवड झाली तर समांतर, या आरक्षणाचं जे काही सर्टिफिकेट मुख्य सर्टिफिकेट्स आहेत त्याची काटेकोरपणे पडताळणी करण्यात यावी. किंवा मग खेळाडूमधून झालं तर खेळाडूचं सर्टिफिकेट. याच्या व्यतिरिक्त याच्या व्यतिरिक्त जर दुय्यम दर्जाची असतील कागदपत्र तर त्याच्यावर थोडंसं लवचिकता असावी. जसं की काल पुणे जिल्हा परिषदमध्ये प्राथमिक जिल्हा परिषदमध्ये शिकलेल्या शाळा सोडलेला त्या दाखल्याची झेरॉक्स मागण्यात आली होती. तर हे असे काही डॉक्युमेंट्स कोणी मागत असेल तर याच्यावर दुर्लक्ष करावं आणि माझ्याशी संपर्क साधावा असं किचकट जर काही डॉक्युमेंट्स मागत असतील तर, कारण तुमच्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत, टी सी आहे, तर मग झेरॉक्स प्राथमिकची द्या, माध्यमिकची द्या, हे चुकीचं आहे, काहीतरी चुकून झालं असेल. काल अधिकारी वर्गाचे मी लक्षात आणून दिले, साहेबसुद्धा त्या ठिकाणी सांगितलेले आहे. तशा सूचना पण पुन्हा देऊ मग, आणि तशा सूचना दिलेल्या पण आहेत. जर त्याच्यामध्ये अतिमहत्त्वाचे डॉक्युमेंट्स नसतील तर त्याला मात्र त्या ठिकाणी अपात्र होण्याची शक्यता आहे. मात्र असे दुय्यम दर्जाचे डॉक्युमेंट्स असतील तर ते घाबरून जाऊ नका मित्रांनो. मला पण अनेक कॉल येत आहेत, सर हे नाही, सर इथं सिली मिस्टेक आहे, असं झालं, तसं झालं, नाव अगोदर आहे, आडनाव नंतर आहे, किंवा आडनाव अगोदर आहे, नावमध्ये आले. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, हे गॅजेटवर होऊन जातात मित्रांनो, काळजी करू नका. आणि त्यासोबतच प्रशासनाची जर कोणी खोटे जे काही दाखले देऊन, खोटे पुरावे देऊन जर कोणी द प्रशासनाची दिशाभूल केली असेल तर त्या ठिकाणी मात्र अशा मुलांवर शंभर टक्के कडक कार्यवाही होणार आहे आणि त्यांचे दस्तावेज जे आहेत, डॉक्युमेंट्स, खूप कडक पद्धतीनं त्या ठिकाणी पडताळणी करून त्यांना अपात्र करण्यात येणार आहे. जर खोटी माहिती देऊन तुम्ही जर गैरसमज निर्माण केला असेल तर, बदनामी केली असेल खोटी पुरावे देऊन किंवा खोटी डॉक्युमेंट्स लावून तुम्ही निवड प्रक्रियेमध्ये सहभागी होत असाल तर अशा विरोधा मात्र विरोधात मात्र कडक त्या ठिकाणी अनुशासन होणार आहे. तर मित्रांनो, यासोबतच एवढं सांगायचं आहे कालच्या प्रसिद्धीपत्रातून आणि सध्याच्या स्थितीमध्ये तुमच्याकडे तुम्हाला आता त्या टी ई टीच्या संदर्भामध्ये निवड यादीमध्ये पंचावन्न साठ या अनुषंगाने खूप समज गैरसमज अफवा पण आहेत. तर या कारणानं होते का, प्रत्यक्ष तुम्ही भेट द्या, अधिकारी वर्गांची भेट घ्या, त्यांचं म्हणणं ऐका किंवा मग तक्रार निवारण समितीकडे पुन्हा अर्ज करा, त्या ठिकाणी त्यावर मार्ग निघेल किंवा प्रशासन त्यावर उत्तरे देतील आणि आतापर्यंत उत्तरं देत आलेले आहेत. समाज माध्यमामध्ये बदनामी केलं तर किंवा त्यांच्यामध्ये जर कामामध्ये आपण अडथळे निर्माण केलो, या गोष्टीकडे त्यांचं लक्ष गेलं तरी किंवा इथे जर त्यांची ऊर्जा वेस्ट जात असेल तर जे आचारसंहितेच्या अगोदर याद्या लागणार आहेत इथे मात्र प्रचंड नुकसान होणार होणार आहे. आणि याही पलीकडे जाऊन तुम्हाला काही गोष्टी आज संध्याकाळी लाईव्हच्या माध्यमातून सांगतो, जे की मला आता थोडा वेळ कमी आहे आणि ऑफिस पण निघायचं आहे. बऱ्याच गोष्टी आहेत. मी आतासुद्धा सांगतो तुम्हाला की ज्यांना दहा मार्क कमी आहेत, दहा मा मार्क म्हणतो मी मेरिट लिस्टपासून, तर अशा मुलांना शंभर टक्के संधी उपलब्ध आहे. शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के. आता काल माझं डोकं उठवले काही मुलांनी, मानसिकता खराब केली कॉल्स मॅसेज करून की हे झालं सर, तसं झालं, असं झालं. आता माझ्याकडे वेळ कमी आहे, मी माझ्यानं जेवढं वस्ती होईल तेवढंच मी करतो. आता तुम्ही फ्री असाल तर तुम्ही त्या गोष्टीसाठी पाठपुरावा करा. अवाजवी माझ्यावर तुम्ही गरजेपेक्षा जास्त विश्वास ठेवू नका. हा, जेवढं मी काम करतो तेवढं ऑथेंटिक असते, विश्वास अर्हता त्यामध्ये असते, याच्यात माझ्याकडनं शून्य टक्केसुद्धा त्या ठिकाणी चूक होणार नाही. मात्र तुमच्या जर अपेक्षा जास्त वाढल्या तर मी पूर्ण करणारा एकटा आहे, तर तुमच्या सगळ्या अपेक्षा मी पूर्ण करू शकत नाही. मला जेवढं उचित वाटते, योग्य वाटते, मी बुद्धिप्रमाणेवादी असं म्हणजे अनुकरण करणारा माणूस आहे. जेवढं माझ्या मनाला योग्य वाटतं तेवढं मी करतो आणि ज्या गोष्टीला मी न्याय देऊ शकतो तेवढंच करू शकतो. अवाजवी त्यापेक्षा अधिक जर तुमच्या अपेक्षा वाढत असतील तर मित्रांनो, मी एकटा व्यक्ती आहे, तुमच्या अनेक समस्या असतील तर सगळ्या समस्यावर मी तोंड देऊ शकत नाही, पण तुमच्या मुख्य समस्या ज्या आहेत ते शंभर टक्के सोडवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं यापेक्षा अधिक व्यक्तिगत लेवलवर तुम्ही घराच्या बाहेर निघा, वैयक्तिक आपण सुद्धा त्या ठिकाणी समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावं, मीच करावं किंवा मी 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 केलं हे म्हणण्यापेक्षा मीही म्हणू नये. त्यामध्ये मी जिथे कमी पडतो तिथं आपण पुढाकार घेऊन आपणही त्या ठिकाणी पाठपुरावा करा, एवढंच सांगतो मित्रांनो. आणि याच्यापेक्षा वेगळे जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी नक्की शंभर टक्के उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. मानसिकता ढाल खालावल्यामुळं मी काल बऱ्याच ठिकाणी शिक्षक भरतीमधनं जय महाराष्ट्र केला होता. पण काही गोष्टी एवढ्या सकारात्मक आल्यात की आतापर्यंत मी कधी लागतो म्हटलो नाही, पण आता या ठिकाणी मी शंभर टक्के लागतो, यासाठी मी शंभर टक्के पाठपुरावा करणार आहे. त्या गोष्टी मला अधिकारी वर्गाकडं मंत्रालय स्तरातील असो किंवा जे माझे गॉडफादर होल अँड सोल आहेत यांच्याकडनं काही माहिती मिळाली, त्यामुळे मला शंभर टक्के खात्री आणि मा मला जे माहिती मिळते अधिकारी वर्गाकडनं ते शंभर टक्के ऑथेंटिक असते, विश्वासार्हता असते. म्हणून येणाऱ्या काळामध्ये मी अजूनही सांगतो, दहा मार्क कमी ज्याला आहेत आठ ते दहा, तर अशी मुलं प्रक्रियेमध्ये सहभागी होतील, यांची निवड होईल. फक्त सहकार्य ठेवा एवढंच सांगेल. संध्याकाळी विशेष सविस्तर सांगतो या बाबतीवर. अजून याच्यापेक्षा वेगळे प्रश्न असेल तर कमेंट्स करा, मी नक्की उत्तर देतो. जर आपण Sandeep kamble official चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच नवीन नवीन माहिती तुम्हाला मिळत जाईल. धन्यवाद मित्रांनो. जय भीम, जय शिवराय.